मराठी बालभारती इयत्ता पहिली पान नंबर 21 वरील आज आपण बघणार आहोत शब्दबाग वाच. आता बघा, या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. हे शब्द आपल्याला आता वाचायचे आहेत. आ ई आ ई मा ई घा र क बी र क ब बला दुसरी वेलांटी बी र कबीर. मीरा म मला दुसरी वेलांटी मी र रला एक काना रा मीरा. र मा र म मला एक काना मा र मा. का की क कला एक काना का क कला दुसरी वेलांटी की का की. बा बा ब बला एक काना बा ब बला एक काना बा बाबा. क रा क र रला एक काना रा करा. म मला एक काना मा घ माघ. घ घला एक काना घा म घाम. म मला एक काना मा म मला दुसरी वेलांटी मी मामी. ब घ घ घला एक काना घा ई घा ई ई र रला एक काना रा इरा. क कला एक काना का क कला एक काना का काका. र म मला एक काना मा र मा ई म मला एक काना मा ल माल. ब बला एक काना बा ई अ अला एक काना आ ल लला दुसरी वेलांटी ली आली. क कला एक काना का ल काल. क कला एक काना का म काम. क म ल लला एक काना ला क म ला. ब क र रला दुसरी वेलांटी री ब क री. आता बघा, शब्दबागेतील शेवटी काना स्वरचिन्ह असणारे शब्द लिही.
आता बघा, शब्दबागेतील शेवटी काना स्वरचिन्ह असणारे शब्द लिही. म्हणजे आपल्याला असे शब्द शोधायचे आहेत ज्या शब्दाच्या शेवटी एक काना आपल्याला बघायला भेटेल. तर बघा, आई, माई, घार, कबीर, मीरा. इथे आपण लिहू शकतो मी, म, मला दुसरी वेलांटी मी, रा. त्यानंतर काकी, बाबा, शेवटी काय असं स्वरचिन्ह, कान्याचं स्वरचिन्ह शेवटच्या अक्षराला आपल्याला बघायचं आहे, बाबा. त्यानंतर आहे करा, शेवटी काय आहे स्वरचिन्ह क रा. आता आणखी काही आहेत बघा, ई रा, हे सुद्धा आपण या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर शब्दबागेतील शेवटी ई अक्षर असलेले शब्द लिही. या ठिकाणी आपल्याला एक शब्द जो आहे तो लिहून दाखवलेला आहे. या ठिकाणी शेवटी काय ई असे शब्द आपल्याला शोधायचे आहेत आणि लिहायचे देखील आहेत. बघा, आई आहे, आता मा ई, मग आपण लिहिणार म, मला ऐकाना मा ई, मा ई. त्यानंतर शेवटी ई, बघ घा ई, घा ई. त्यानंतर र मा ई किंवा बाई, या दोन्हीपैकी आपण एक शब्द लिहू, र मा ई. गोलातील अक्षरापुढे रा अक्षर जोडून शब्द तयार कर व लिही. आता बघा, हे जे गोल दिलेले आहेत याच्या पुढं फक्त काय लिहायचं आपल्याला रा. उदाहरण बघा, ई रा, या ठिकाणी ई घेतला आपण आणि हा रा जो आहे तो आपण शेवटी घेतला. अशा पद्धतीनं एक शब्द झाला. असे आपल्याला तीन शब्द आणखी बनवायचे आहेत. तर बघा, करा, क रा मीरा. मी रा बारा. बा रा.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.